नमस्कार शेतकरी मंडळी शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. परंतु बातम्या बघण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर बातम्या समोर बघूया. गॅस सिलेंडर स्वस्त झाल्यानंतर पेट्रोल डिझेलच्या किमतीत मोठा बदल. राज्यातील धरणातील पाणीसाठा आला सत्तावीस टक्क्यांवर टँकर संख्येतही झपाट्याने वाढ. हरभरा बाजारभाव हरभरा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मिळत आहे एम एस पीपेक्षा चांगला भाव. वादळी पावसापेक्षा टोमॅटो मिरची भेंडीसह ऊस पीक उद्ध्वस्त झाल्याने नुकसान भरपाई मिळणार. कृषी पंपाच्या वीजपुरवठा अनियमित पिकांना फटका शेतकरी अडचणीत. हा कसला खेळ आहे? उद्योजकांना गहू स्वस्त मिळाला शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि ग्राहकांसाठी भाव वाढले. तुरीच्या भावात आठशे रुपयांची घसरण सोयाबीनचेही तेच हाल शेतकरी परेशानीत. एफ आर पी आम्ही वाढवली शेतकऱ्यांचे हित साधले पंतप्रधान नरेंद्र मोदी. चालू गळीत हंगाम शेतकऱ्यांना ब्याऐंशी पॉईंट पंचावन्न टक्के ऊसाची बिले अदा उत्तर प्रदेश. पांडुरंग कारखान्यातून सर्व ऊस बिले शेतकऱ्यांना बँक खात्यात जमा कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी. केंद्र सरकारने राजस्थानमध्ये मध्य प्रदेशातील गहू खरेदीचे नियम केले शिथिल. ऊस मका पिकात गव्यांचा धुडगूस शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान. शक्तीपीठ महामार्गामुळे ऊस द्राक्षांसह भाजीपाल्याचे सुपीक शेतीवर गंडांतर शेतकऱ्यांना विरोध. सर्वसामान्यांना दिलासा खाद्यतेलाचे दर कमी होण्याचे संकेत. पशुधनाच्या काळजीसाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र मोबाईल ॲप आणले. पीक विमा देण्यास कृषी विभागाकडून टाळाटाळ. शेतकरी संतापले ठाकरे गट आक्रमक खुर्च्यांची तोडफोड. शेतकऱ्यांच्या कष्टाचं सोनं झालं आणि हळदीचं पाच वर्षात बॅकलॉग भरून काढलं. सांगली तासगाव येथील बेदाणा सौदे चार दिवस बंद. शेतकरी सापडला खूप मोठ्या अडचणीत.